नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पंचपराठा. घरातल्या माणसांनी रोजच्या जेवणामध्ये भरपूर भाज्या, डाळी आणि सॅलड खाऊन तंदुरुस्त राहावं अशी प्रत्येक गृहिणीची इच्छा असते, पण बरीच जण सॅलड खायला कंटाळतात. म्हणूनच आज आपण पंचपराठा करणार आहोत. भरपूर सॅलड असलेला, सोपा आणि चवदार. सुरुवात करूया. पंचपराठा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे सॅलडचं सामान घेतलंय. कोबी, गाजर, कांदा, ढोबळी मिरची, बीट आणि हा उकडलेला बटाटा आहे. हे सगळं मी बारीक चिरून घेतलेला आहे. हळद, लाल तिखट, धणा पावडर, आमचूर पावडर, गरम मसाला, एक चमचा तांदळाचं पीठ आहे हे, आणि एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, मीठ आणि तेल. पराठा करण्यासाठी ना आधी आपण पीठ करून घेऊया. त्यासाठी हे आपण सॅलड घेतलेले हे सगळं आपण याच्यात घालणार आहोत. कोबी घालूया. तुमच्या घरातल्या माणसांप्रमाणे तुम्ही सॅलडचं प्रमाण कमी अधिक करू शकता. कांदा घालूया, गाजर, बीट, ढोबळी मिरची. ढोबळी मिरची तुम्हाला जर आवडत नसेल तर थोडी कमी प्रमाणामध्ये घातली तरी चालेल. आणि बटाटा, मीठ घालूया थोडंसं. आणि आता त्याच्यामध्ये कोरडे मसाले आधी घालून घेऊया. हळद घालते, गरम मसाला, आमचूर पावडर, हे सगळं मी छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. धणा पावडर, लाल तिखट, थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि एक चमचा आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा घालूया त्यातला. हे आधी मिक्स करून घेऊया. सॅलड आणि कोरडे मसाले आपण मिक्स करून घेऊया.
यामध्ये काही जण चिमूटभर साखर पण घालतात, त्यांनी छान येते चव. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घाला, नसेल आवडत तर सोडून द्या. आता त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूया. प्रथम थोडं घालूया, अर्ध घालते मी, लागेल तसं आपण घालणार. आपण ह्या याच्यामध्ये सॅलडमध्ये जेवढं सॅलडमध्ये ओलावा असतो ना, मॉइश्चर असतं, त्याच्यामध्ये जेवढ्या ओलाव्यामध्ये पीठ आपलं राहील तेवढं पीठ घेऊन आपण पराठे करणार आहोत. दोन चमचे तेल घालते, त्यामुळे आपले पराठे जरा soft होण्यासाठी, मऊ होण्यासाठी मदत होते. सॅलड आणि मसाल्यांमध्ये आप-, आपलं पीठ आपण छानपैकी मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून आपण डो करणार आहोत, पीठ मळून घेणार आहोत. आपण जर आधीच पाणी घातलं ना तर आपलं पीठ पातळ होईल, कारण भाज्यांमध्ये, अ, पाण-, ओलावा खूप असतो, पाण्याचं प्रमाण असतं ना, मग आपण जर आधीच पाणी जास्त घातलं तर मग आपलं पीठ पातळ होईल. म्हणून, अ, आधी आपण मिक्स करून घ्यायचं पीठ भाज्यांमध्ये सगळ्या, म्हणजे सॅलडमध्ये, आणि नंतर मग थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. थोडंसं तेल लावूया. पराठा आपला, अ, छान असा मऊ झाला पाहिजे आणि खुसखुशीत सुद्धा झाला पाहिजे, म्हणून पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता दहा मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि नंतर पराठे करणार आहोत. पीठ मळून सात आठ मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. जरा एक, अ, अर्धा मिनिट आपण हे मळून घेऊया पीठ परत. आणि किती तुम्हाला मोठा, अ, पराठा करायचा आहे त्यानुसार गोळा घेऊया आणि पराठा करायला घेऊया. कोरडं मी हे गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये रोल करून आपण पराठा करूया.
छान पातळ असे होतात हे पराठे आणि आपण तांदळाचं पीठ घातलं त्याच्यामुळे आपले पराठे मऊ पण होतात आणि खुसखुशीत सुद्धा होतात. पराठा आपला करून झालेला आहे. आता मध्यम गॅसवरती मी तवा ठेवते आणि हा पराठा शेकून घेते. आपला पराठा पण तयार आहे आणि तवा आपला तापलेला आहे छान. पराठा तव्यावर टाकूया आता. रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पराठे आपले छान खुसखुशीत झालेले आहेत आणि मऊ पण झालेले आहेत. आता आपण त्याच्यावरती बटर लावूया. मी बटर घेतले, थोडं बटर लावूया. मुलांना शाळेच्या डब्यामध्ये हे पराठे तुम्ही सहज देऊ शकता. करायला अतिशय सोपे आहेत आणि एकदम चवदार लागतात हे पराठे. हे पराठे तुम्ही सॉस किंवा कोणत्याही चटणी बरोबर, चहा बरोबर खाऊ शकता. आणि काही नसलं ना तरी नुसते पराठे हे खाल्ले ना तरी सुद्धा गरम गरम खूप छान लागतात, कारण त्याच्यामध्ये सगळे मसाले, सगळे सॅलड्स आहेत त्यामुळे, आणि बटर पण आहे, बटरची चव लागते. त्यामुळे काही सपोर्टिंग नसलं, म्हणजे लोणचं, चटणी बिटणी काही नसलं तरी सुद्धा हे पराठे तेवढेच रुचकर लागतात. पराठा आपला तयार झालेला आहे. छान गुबगुबीत झालाय की नाही आपला पराठा. आणि दोन पराठे सकाळी ब्रेकफास्टला खाल्ले की दिवसभराची आपली सॅलडची गरज पूर्ण होते, कारण आपण त्याच्यामध्ये खूप सॅलड घातलेलं आहे.
आपले गरमागरम चवदार आणि खुसखुशीत पंच पराठे तयार आहेत. या पराठ्यांमध्ये आपण पाच प्रकारची सॅलड्स घातली आहेत, म्हणून या पराठ्यांचे नाव पंच पराठे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.